तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlog. तर खूप दिवस झालेले आहेत आपला vlog नाही आलेला म्हणलं, आणि इथं भरपूर काही बदल झाले, म्हणजे आमची रूम चेंज झाल्याच्या नंतर. तर आई आज म्हणलं मस्तपैकी खायला करणार आहे आणि भरपूर काही बदलाव झालेले आहेत आमचे. तर आई आता सध्या करणार आहे इडली आणि चटणी. तर इडली आणि चटणी आणण्यासाठी त्याच्या पहिले आम्ही इडल्याची तयारी करत आहोत. तर उडदाचे डाळ आणि तांदूळ रात्री भिजत घातले होते, त्याला बारीक करून आता हे केले डायरेक्ट. आता त्याचे तर त्याची इडली करायची आहे डायरेक्ट, आणि ही बारीक करून टाकायचे पोहे थोडं चव येण्यासाठी.
त्याला माहितीच नाही इडली मग काय आलं म्हणते ते. ते म्हणण्यासाठी.
हा, पोपटी म्हणजे फुगण्यासाठी, एकदम कडक होण्यासाठी पोहे टाकायचे मेन म्हणजे. तर हा काय तर ठीक आहे, आपण आता मिक्सरमधून काढायचं चालू आहे.
कडक नसते मग येड्या.
आपण पाहू आता निघाल्याच्या नंतर इडल्या कशा होत्या. त्याच्या पहिले चटणी करायच्या नारळाची, तर त्याच्यासाठी नारळ आणायची जे आपण देवाला फोडतो आणि ते चटणी करायची. आता हे म्हणत होता, याचा विचार होता की संध्याकाळी करायचा, पण दादा मला आताच करू. तर मग आता करून बघायचं ते घणा कसं होतं कसं नाही. तर इथं आता आमच्या इथं नवीन शेड बी झालेला आहे मका सोलायचं, तर आपण जाऊन पाहू आता जरा मका सोलायचं. हा तिथं आहे ना वैष्णवी सोलत असेल, वैष्णवीला नको नको म्हणले तरी तिच्या पप्पानं, मग तिच्या पप्पा संध्याकाळी आले की सोलत नाही आणि आता सोलत असते. आपण जाऊन पाहू, त्याच्या पहिले ताईकडे जाऊ, ताई काय करायला पाहू. अरे आणि काही सोडा घेतलेला आहे टाकण्यासाठी, चटणी करण्यासाठी. तर आता हे एक घन टाकलेलं आहे इडलीसाठी आणि तेल वगैरे लावून मधात गरम पाण्यानं शिजवायचं चालू आहे. माझं नाव दिसत असेल हा, तर <laughs>
गरम पाण्यानं काय केलं?
हो वाफीनं होते आता ताम झालंच असन. एक घणा झालेला आहे, जवळपास इडली झालीच.
कसं बाहेर केलं?
हा, तर इकडं आमचं चटणी करण्यासाठी सामान बी चालू आहे दादाचं कापायला. नारियल की चटणी खाने के बाबा, उसका तयारी काढ चला. तर इथं आता आमची इडली झालेली आहे आणि आमचं साच्यामधून काढायला चालू आहे. इकडे आमची चटणी बी झाली. चटणी सरासरी पांढरी बी असते, पिवळी बी असते, आणि आमच्या पिवळे गेल्या. तर नारळाची चटणी थोडी थोडी, पण इडले बाहेर लागल्यात, मी खाऊन बघितली एक. तर बाकीचे इडले आपण नंतर खाऊच, म्हणजे सगळे काढून झाल्याच्या नंतर आईच्या घाना आणि टेस्ट करून बहुत कशी झाल्या. मला वाटतं एकदम मस्त झाली असं, खूप दिवसानंतर केलेली. इथं ही आमची झालेली ही इडली आणि ते इडली आणि चटणी झालेली आहे रेडी. आता आम्ही इथं खाऊन टेस्ट करून बघू. तर टेस्ट करून बघून दादा सर्वात पहिल्यांदा
हा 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 वा वा वा. आता मी दाखवतो तुम्हाला टेस्ट करून.
कशी लागन ते.
दोन इडली घेतलेली आहे आपण. इडलीला तोडलेला एकदम भारी झालेली आहे इडली, बघू शकता तुम्ही, एकदम लसलशीत फुगलेली इडली, डाळ बीळ टाकून. तर पहिला टेस्ट करूया आपण. हे घेतलेला घास, ते बुडलेली चटणीमध्ये आपण एकदम लाल लाल चटणी तिखट.
एक नंबर झालेली, थोडंसं मीठ कमी पडलेलं आहे पण एक नंबर झालेली. हा हा
आता मी पण खाऊन बघतो थोडीशी.
हा हा एकच नंबर झाले.
तर खूप दिवसानंतर चटणी आणि सॉरी नारळाची चटणी आणि आपले काय <laughs> लक्षातच नाही आहे, नारळाची चटणी आणि इडली केलेली होती, ती नंबर एक झालेली आहे. थोडी नारळाची चटणी तिखट झाली म्हणा, आणि आणि ते थोडी हळद टाकून व्यवस्थित केली, म्हणजे आपल्याला खायला चव येऊन भारी लागावं. हॉटेलसारखी केल्यास मग घरची मजा काय आहे, ती खाऊन भारी लागली, दादाला पण लागली, मला पण लागली. दुपारचा आराम केल्याच्या नंतर ऊन कमी झालेलं आहे बाहेरचं, नाही तर भरपूर ऊन पडलं होतं. तर आता मला हा हा जायचं आहे लग्नाला. कुठं लग्नाला जायचं आहे ते आपण पुढे पाहू. आणि पप्पांसोबत जायचं मेन म्हणजे तर लग्नाला. तर अर्ध्या तासापूर्वीच मला माहीत नव्हतं स्वतःलाच की कुठं लग्नाला जायचं, पण पप्पांचा फोन आला की लग्नाला जायचं आपल्याला, की पप्पाच्या कंपनीतले जे मित्र आहेत त्यांच्या पोरीचं लग्न आहे, तर तिथं जायचं इथं पेरणी फाट्याला. मग पप्पांना जाऊन आणलं, कपडे चेंज केले, आता जाऊया, जायचं लग्नाला, बघू कसं होतं लग्न काय. सिद्धेश्वर पॅलेस पाशी मी आलेलो आहे, आता फक्त पाहायचंय लग्न कसं होतंय. तर लग्न करून झालं आणि जेवण केल्याच्या नंतर आईस्क्रीम खाल्ले आम्ही. आता आईस्क्रीम खाल्ल्याच्या नंतर निघूया घरी. तर हा अखेरकार लग्न लागून म्हणजे सावधान करून घरी आलेलो आहे मी. आणि घरी आल्याच्या नंतर आई आमच्यासोबत आली नव्हती ना, आम्ही डोसे वगैरे बनवले पहा नाही. <laughs> तर आता खाऊ तर शकणार नाही, कारण की जेवण तर करून आला मी आणि पप्पा. आता पप्पाला बाहेर जायचं होतं म्हणून पप्पाला कंपनीत सोडलं मी, घरी आलो. तर मग ही vlog कसा वाटला आजचा नक्की सांगा, आणि vlog आवडला असला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या एखाद्या vlog.